राजा को दरबार में हराया नहीं जाता, जंगल में शेर का शिकार किया नहीं जाता, अपनी बराबरी अपने बराबर वालों से की जाती है, बाप के साथ खेल खेला नहीं जाता. देशाच्या राजकारणातील सह्याद्री आदरणीय पद्मभूषण शरदचंद्रजी पवार साहेब बोलतायत, जोरदार टाळी.
ऐकलं, बघितलं हा व्हिडिओ. ह्या व्हिडिओमध्ये एक कार्यकर्ता पवार साहेबांसमोर मोठमोठ्याने घोषणा देतो आणि शेरोशायरीसुद्धा मारतो. त्यामध्ये तो काय म्हणतो, राजा को दरबार में हराया नहीं जाता, शेर का शिकार जंगल में किया नहीं जाता, बराबरी करनी है तो अपने बराबर वालों से करो, ऐसा खेल खेला नहीं जाता, असा काहीतरी शेरोशायरी तो त्या ठिकाणी मारतो. आणि त्यानंतर काय म्हणतो, भारतीय राजकारणातले सह्याद्री म्हणून sharad pawar साहेबांचा उल्लेख कार्यकर्ता करतो. त्यानंतर पवार साहेब त्या कार्यकर्त्याला जवळ बोलवतात, त्याच्या गळ्यामध्ये हात घालतात आणि काहीतरी बोलतात. जर आपण पाहिलं तर खरंच sharad pawar साहेबांनी देशाच्या आणि राजकारणामध्ये विविध मोठमोठी पदं भूषवलेली आहेत. आंतरराष्ट्रीय क्रिकेट असोसिएशनसुद्धा अध्यक्ष sharad pawar राहिलेले आहेत. त्यामुळं शरद पवारांचं नाव राज्यासह देशामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. पण मात्र अशा काही गोष्टी आहेत ज्या इतर नेत्यांना जमल्या, पण त्या गोष्टी शरद पवारांना कधीच जमल्या नाही. नेमक्या कोणत्या आहेत त्या गोष्टी किंवा कोणत्या आहेत ते पदं, ते आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर sharad pawar साहेब हे देशाच्या आणि राज्याच्या राजकारणामधले मोठे नेते आहेत. विविध मोठमोठी पदं sharad pawar साहेबांनी भूषवलेली आहेत. पण मात्र शरद पवारांना काही गोष्टी जमलेल्या नाहीत, त्यासुद्धा आपल्याला पाहाव्या लागतील. त्या गोष्टी म्हणजे शरद पवारांचं एकच म्हणजे इच्छा होती किंवा स्वप्न होतं. आता शरद पवारांचं जरी स्वप्न होतं का नव्हतं ही गोष्ट आपल्याला माहीत नाही, पण त्यांच्या कार्यकर्त्यांचं स्वप्न होतं की sharad pawar साहेबांनी देशाचं पंतप्रधान व्हावं. आता देशाचं पंतप्रधान होण्यासाठी sharad pawar साहेबांनी आत्तापर्यंत अनेक वेळा तडजोड केली होती. विविध राज्यातल्या मुख्यमंत्र्यांसोबत, कार्यकर्त्यांसोबत, विविध पक्षांसोबत चर्चा केली होती. त्यांना एकत्र आणण्याचं कामसुद्धा पवार साहेबांनी केलं होतं. पण मात्र अखेर हे काही जमलं नाही आणि sharad pawar साहेबांचं पंतप्रधान होण्याचं स्वप्न साकार झालं नाही असं कार्यकर्त्यांना वाटू लागतं आणि असे चित्रसुद्धा आपल्याला दिसतं. पण मात्र अजूनही अशा काही गोष्टी आहेत ज्या पवार साहेबांना इतर नेत्यांच्या तुलनेत जमलेल्या नाहीत. त्या कोणत्या गोष्टी आहेत? तर sharad pawar साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले होते, sharad pawar साहेबांनंतर राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री राज्यामध्ये झालेला नाही किंवा sharad pawar साहेबांना त्यांच्या पक्षाचा मुख्यमंत्री किंवा एक हाती सत्ता अजूनही राज्यामध्ये आणता आलेली नाही. जर आपण पाहिलं तर sharad pawar हे देशाच्या राजकारणातले सह्याद्री आहेत, देशाच्या राजकारणामधलं मोठं नाव आहे, ज्येष्ठ नाव आहे, त्यांना चाणक्य म्हटलं जातं. त्यांच्या मागून मागून येऊन लोक पुढे चाललेत, कार्यकर्ते मुख्यमंत्री व्हायलेत, एक हाती सत्ता आपापल्या राज्यामध्ये आणालेत. तरीसुद्धा पवार साहेबांना राज्यामध्ये एक हाती सत्ता का आणता आली नाही किंवा स्वतःचा मुख्यमंत्री का करता आला नाही, असा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. जर आपण पाहिलं तर sharad pawar साहेबांपेक्षा कितीतरी वर्षानं आणि अनुभवानं लहान असणारे नेते म्हणजे अरविंद केजरीवाल. अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीमध्ये स्वतःचा पक्ष स्थापन केला. पक्ष स्थापन केल्यानंतर पहिल्याच निवडणुकीमध्ये स्वतःचा मुख्यमंत्री केला, जास्तीत जास्त जागा निवडून आणल्या. एक हाती सत्ता अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीमध्ये आणून दाखवली आणि मुख्यमंत्रीसुद्धा झाले. आता अरविंद केजरीवाल हे सगळ्यात मोठं उदाहरण आहे. त्यानंतर नाव येतं जगनमोहन रेड्डी यांचं. जगनमोहन रेड्डी तर हे sharad pawar साहेबांच्या अनुभवाचं एवढं त्यांचंसुद्धा वय नाही, पण तरीसुद्धा त्यांनी एक हाती सत्ता संपूर्ण राज्यामध्ये आणली आणि मुख्यमंत्री झाले. ते sharad pawar साहेबांना जमलेलं नाही. त्यानंतर नाव येतं ममता बॅनर्जी यांचं. ममता बॅनर्जी यांनी देखील स्वतःचा पक्ष काढला. स्वतःचा पक्ष काढला असून त्या 2-3 वेळा त्या ठिकाणच्या मुख्यमंत्रीसुद्धा झाल्या आणि त्यांची एक हाती सत्ता पश्चिम बंगाल राज्यामध्ये आलेली आहे. पण मात्र तरीसुद्धा sharad pawar यांच्यापेक्षा कितीतरी पटीनं हे सगळे कार्यकर्ते किंवा नेते म्हणा अनुभवाने आणि वयानंसुद्धा लहान आहेत आणि sharad pawar साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, राजकारणातले चाणक्य आहेत. पण तरीसुद्धा राज्यामध्ये शरद पवारांना एक हाती सत्ता आणि त्यांच्या पक्षाचा मुख्यमंत्री करता आला नाही. तेव्हा sharad pawar हे मुख्यमंत्री झाले होते, पण मात्र त्यानंतर त्यांना पुढं त्यांच्या पक्षाचा मुख्यमंत्री करता आला नाही. देशाच्या राजकारणामध्ये ते गेले, चाणक्य त्यांना लोक म्हणू लागले, चाणक्य नीतीनं ते वेगवेगळ्या पक्षातले नेते फोडू लागले, एकत्र करू लागले. जर आपण पाहिलं तर शिवसेनेचा पहिला आमदार त्यांनी फोडलेला होता आणि त्यांच्या पक्षामध्ये घेतलेला होता, ते नाव होतं छगन भुजबळ यांचं. फोडाफोडीच्या राजकारणाला शरद पवारांनीच सुरुवात केली असं सुद्धा काही राजकीय विश्लेषक आणि ज्येष्ठ पत्रकारसुद्धा सांगतात. शरद पवारांनी फोडाफोडीचं राजकारण करायला सुरुवात केली, छगन भुजबळांना फोडलं, बीडमधून धनंजय मुंडे यांना फोडलं, त्यांच्या पक्षामध्ये घेतलं, अशा कितीतरी नेत्यांना पक्षामध्ये फोडून स्वतःच्या पक्षामध्ये घेतलं. पण मात्र आता सध्या राज्यामध्ये जे फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे त्याला मात्र शरद पवारांचा विरोध आहे, कारण की शरद पवारांचीच राष्ट्रवादी भाजपच्या नेत्यांनी म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी फोडून दाखवलेली आहे. म्हणजे sharad pawar हे एखादा कार्यकर्ता किंवा आता एखादा नेता एखाद्या पक्षामधून फोडत होते, पण मात्र इथं देवेंद्र फडणवीसांनी अख्खाच्या अख्खे पक्षच फोडायला सुरुवात केली होती, त्यांना खिंडार पाडायला सुरुवात केली होती. मग कुठंतरी देवेंद्र फडणवीस हे sharad pawar यांच्यापेक्षा जास्त डोकं लावतायत का, किंवा ते सुद्धा राजकारणातले नवीन चाणक्य झालेत का, असा देखील प्रश्न या ठिकाणी पडतो. आणि देवेंद्र फडणवीससुद्धा स्वतः त्यांच्या पक्षाच्या याच्यावर ते मुख्यमंत्री होऊन दाखवले, 5 वर्षे सत्तेत राहिले, जे आतापर्यंत कोणत्याही पक्षाला बऱ्याच वर्षानंतर जमलं नव्हतं ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं. आता काही जण म्हणते तुम्ही का देवेंद्र फडणवीसांची बाजू मांडायले का आणि देवेंद्र फडणवीसांच्याच बाजूनं बोलायले का? कशाला कोणाच्या बाजूनं बोलायचं, जी वस्तुस्थिती आहे ती आपण समजून घेतली पाहिजे, सांगितली पाहिजे, असं एकंदरीत आपलं वाटतं. तसंही शरद पवारांचं नाव देशाच्या राजकारणात, राज्याच्या राजकारणात मोठं आहेच आणि त्यांना चाणक्य तर संपूर्ण देशामध्ये म्हटलं जातं. मग एवढं सगळं असून अजून राज्यामध्ये एक हाती सत्ता का नाही आली, हाच आपला मुळात प्रश्न आहे. मग आतापर्यंत जे झालं ते झालं, पण आता 2024ला राज्यामध्ये शरद पवारांची सत्ता येईल का आणि राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री होईल का, अशी शक्यता आपला मोठ्या प्रमाणात वाटते. कारण की आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की sharad pawar यांचा मुख्यमंत्री कसा होऊ शकतो, काय होऊ शकतो. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओसुद्धा पाहून घ्या आणि मग ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही कमेंट करा. पण मात्र sharad pawar यांच्याबद्दल आणि 2024मध्ये आलेल्या या निवडणुकाबद्दल तुम्हाला काय वाटतं? sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री होईल का? तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.